तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघत असाल तर याच्या आधी आपण एक व्हिडिओ टाकला होता आपल्या यूट्यूब चॅनलला, ज्यामध्ये मी एक प्रश्न विचारला होता की आपले एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाल्यानंतर आपण फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करायला पाहिजे की आता करायला पाहिजे. तर चांगला रिस्पॉन्स आला तुम्हाला सर्वांचा. इंस्टाग्रामला सुद्धा मेसेज आले, व्हिडिओच्या कमेंटमध्ये पण खूप जणांनी कमेंट केल्या होत्या. तर काहींचं म्हणणं होतं की आपण आता ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला शिकायला पण भेटेल आणि सबस्क्रायबर पण वाढतील. तर असं होतं काहींचा रिस्पॉन्स. आणि काही लोकं बोलत होते की नाही, आपण एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाल्यानंतर चालू करायला पाहिजे. तर काही हरकत नाही, आपण दोन्ही पण गोष्टींचा विचार केलाय. चांगले वोट आपल्याला भेटले की आपण आता ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करायला पाहिजे. सो आता आपण फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करणार आहे. कधी करणार आहे याची सर्व गो-, गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी आपण बघू की तुम्हाला क्लासमध्ये काय काय शिकायला भेटणार आहे. मी तुम्हाला थोडक्यात सांगते काय काय गोष्टी शिकायला भेटेल. तर एक एक मुद्दे तुम्हाला असे एक्सप्लेन करणार. पहिले सांगून देते, आपण पूर्ण नऊ टॉप नऊ नऊ पॉईंट ठेवलं, ठीक आहे. नऊ टॉपिकमध्ये आपण डिवाइड करणार पूर्ण क्लास. याच्यामध्ये काय काय शिकायला भेटणार, ठीक आहे. तर सर्वात आधी जे तुम्हाला लागणार आहे एडिटिंग शिकण्यासाठी ते लागणार आहे ॲप्लिकेशन, म्हणजे ॲप आपल्या मोबाईलमधले कोणते कोणते ॲप लागणार. एक तर असतात प्ले स्टोअरवरचे ॲप आणि दुसरे असतात मोड एपीके. प्ले स्टोअरवरचे ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता, पण मोड एपीकेला थोडं वेबसाईट वगैरे सर्च करावं लागतात नाही का क्रोमला. तर ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला देऊन देईल. मोड एपीकेचं काही टेन्शन नाही. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथं मोड एपीके मी तुम्हाला अपलोड करून देईल. आणि कोणते कोणते ॲप प्ले स्टोअरवरचे आहेत ते आपला जो नवीन नेक्स्ट पार्ट जो पार्ट येईल आपला क्लासचा फर्स्ट पार्ट, त्यामध्ये मी सर्व ॲप्लिकेशन तुम्हाला सांगणार आहे कोणते कोणते लागणार, कोणते कोणत्यासाठी आपल्याला ते यूज करायचे. तर ठीक आहे, आता ॲपचा प्रश्न आपला झाला सॉल्व. त्यानंतर आपला मोस्ट इम्पॉर्टंट असतो कोणते पण आपल्याला डिझाईन करताना लागणार आहे साईज. तर सेकंड नंबरचा आपला राहणार आहे साईज. तसं आम्ही तुम्हाला आधी नावं सांगते काय काय आहेत म्हणे, आणि नंतर एक एक टॉपिक पूर्ण एक्सप्लेन करते. फर्स्ट नंबरला झाला आपला ॲप, नंतर दो-, दोन नंबरला साईज, तीन नंबरला बॅकग्राऊंड कसे क्रिएट करायचे, ठीक आहे. नंतर चार नंबरला आहे फॉन्टचा पार्ट, नंतर पाचला आहे टेक्स्ट, सहाला आहे फोटो एडिटिंग, नंतर सातला बॅकग्राऊंड कसे रिमूव्ह करायचे, त्यामध्ये वेबसाईट आणि, अ, मोड एपीके वगैरे ते सगळं सांगते समोरच. नंतर आठ नंबरचं मटेरियल कसं डाउनलोड करायचे पोस्टरसाठी लागणार आहे. नऊ नंबरला आहे आपले कोणते डिझाईन करून दाखवणार तुम्ही क्लासमध्ये, जेणेकरून आम्हाला समजेल लाईव्हमध्ये कोणत्या कोणत्या डिझाईन तुम्ही, अ, कशा कशा क्रिएट केल्या. सो हे आणि एक दहावा जो पॉईंट राहणार तुम्ही व्हिडिओच्या लास्टला सांगतो तो काय पॉईंट असणार आहे. त्यामुळे आता आपण पूर्ण एक एक टॉपिक बघून घेऊ. चला तर मग सुरू करू आता. बघा, जो सर्वात आपला पहिला पार्ट आहे तो आहे ॲपचा. आता ॲप बघा, तुम्हाला माहिती आहे ॲप दोन प्रकारचे असतात, एक असतात प्ले स्टोअरचे आणि दुसरे मोड एपीके. आता प्ले स्टोअरचं काय, अ, सा-, साधं एक बघा, आपण प्ले स्टोअरवरचे कोणते पण ॲप डाउनलोड करू शकतो, ठीक आहे. पण आपल्याला जर काही त्याच्यामधले काही गोष्टी पाहिजे असतात ॲडव्हान्स फीचर्स, तर त्याला आपल्याला पैसे भरावे लागतात आणि तेच आपल्याला मोड एपीकेमध्ये फ्रीमध्ये भेटतात. पण आता मी तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये लिंक देऊ नाही शकत, कारण की कॉपीराईटचा इश्यू येतो. त्यामुळे मी तुम्हाला हे ॲप देणार आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा, तिथे ॲप भेटून जातील. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की जर आम्हाला काही प्रश्न वाटला असेल, क्लासमध्ये काही समजलं नसेल शिकवताना, तर कसं विचारणार? तर काही काळजी करू नका, आपण व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केला आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. जो आपला व्हिडिओचा पार्ट फर्स्ट राहील ना, त्यामध्ये व्हॉट्सअपची लिंक पण देणार आहे मी, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जो पहिला पार्ट आहे आपला क्लासचा, त्याच्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची सुद्धा लिंक राहणार आहे. व्हॉट्सअप चॅनलला पण जॉईन करून घ्यायचं, तिथे आपले डिस्कशन चालू राहील, ज्या ज्या गोष्टी समजल्या नाही त्या ते विचारू शकता. ठीक आहे, तर पहिला पार्ट झाला आपला ॲपचा. ॲपमध्ये दोन पार्ट पडतात, एक प्ले स्टोअरचे ॲप आणि दुसरं मोडेपिक आहे. ठीक आहे, तर प्ले स्टोअरचे कोणते कोणते आहेत ते मी तुम्हाला उद्याच्या पार्टमध्ये सांगून देणार की कोणते कोणते ॲप तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. ठीक आहे, आता सेकंडमध्ये आपण घेतली साईज. आता साईज खूप महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या प्रत्येक डिझायनर जेव्हा डिझाईन करतो तेव्हा साईज खूप महत्त्वाची असते. आता साईजमध्ये कोणते कोणते पार्ट पडतात, एक तर सोशल मीडिया डिझाईन म्हणजे इंस्टाग्राम झालं, फेसबुक झालं, तर यूट्यूबच्या वगैरे झाल्या. नंतर यूट्यूब थंबनेल एक सेकंड नंबरला आपला, आणि थर्ड नंबरला प्रिंटिंग साईज. प्रिंटिंग साईज याच्यासाठी घेतली आपण क्लासमध्ये कारण की बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आपण मोबाईलमधून नाही का प्रिंटिंगचे डिझाईन बनवू शकतो का. खरंच बनवू शकतो आपण, मी सुद्धा बनवले मोबाईलमधून प्रिंटिंगचे डिझाईन आणि कुठेही क्वालिटी लॉस होत नाही. अशा काही तुम्हाला टिप्स सांगणार आहे मी ज्यामुळे तुमच्या पोस्टरची क्वालिटी प्रिंट केल्यावर सुद्धा लॉस होणार नाही. त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघायचा आणि एक गोष्ट अशी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही क्लासला बसता तेव्हा वही पेन घेऊन बसा सोबत, म्हणजे काही काही ज्या गोष्टी कळायला नाही त्या तुम्ही नोट केल्या तर तुम्ही रिपीट रिपीट त्या वाचता तर तुम्हाला समजून जाईल. जर तुम्हाला खरं प्रॉपर करायचं असेल क्लास तर, कारण की मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करणार आहे शिकवण्याचा, त्यामुळे तुम्ही पण जर तुम्हाला शिकण्या शिकायचं असेल मनापासून तर तुम्ही वही पेन घेऊन बसा जवळ आणि नोट्स काढत चला, किंवा तुम्ही स्क्रीनशॉट जरी काढले तरी चालेल, काही हरकत नाही. आता त्यानंतर आपला याच्या प्रि साईजमधला पार्ट झाला आपला सोशल मीडिया, यूट्यूब थंबनेल आणि प्रिंटिंग साईज. ठीक आहे, आता आपला तीन नंबरचं जो गोष्ट आहे, ठीक आहे, ती आता आपण कोणती पण डिझाईन करायलो तर आपल्याकडे फॉन्ट आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण आपल्याकडे बॅकग्राऊंडच नाही, आपल्याला बॅकग्राऊंड क्रिएट करता येणार नाही, मग कसं करायचं? तर आपला तिसरा पार्ट तोच राहणार आहे, बॅकग्राऊंड कसं क्रिएट करायचं. बॅकग्राऊंडमध्ये कोणते कोणते येतात, एक तर डार्कमध्ये येते, नंतर सिनेमॅटिकमध्ये झालं, नंतर स्मूथवाले बॅकग्राऊंड असतात, नंतर बॅकग्राऊंड ब्लर वगैरे आपण करून त्याला नाही का इफेक्ट वगैरे ब्रश वगैरे ॲड करून करून टाकतो स्मूथ. त्यानंतर आपलं चार नंबरचा पॉईंट की दोन तीन कलर मिक्सअप करून आपण कसं बॅकग्राऊंड करू शकतो, नाहीतर ग्रॅडियंटचा वगैरे ऑप्शन असतो ना, तसं आपण कसं बॅकग्राऊंड क्रिएट करायचं, हे पूर्ण आपण बॅकग्राऊंडच्या पार्टमध्ये बघणार आहोत, बॅकग्राऊंड कसं क्रिएट करायचं. तीन नंबरचा आपला पार्ट झाला क्लिअर. नंतर आपला चौथा नंबरचा पार्ट आहे फॉन्टचा. आता फॉन्ट हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की आपण डिझाईन केली आणि डिझाईनमध्ये आपण पेजेस वगैरे ॲड करू शकतो, पण आपण डिझाईनमध्ये काही लिहिलंच नाही तर समोरच्याला काय कळणार की आपण काय म्हणायचं आहे आपल्याला, नाही का. त्यामुळे फॉन्ट हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या डिझाईनमध्ये. तर फॉन्टमध्ये कोणते कोणते येतात, पहिला आधी तर गुगल फॉन्ट, म्हणजे तो अगदी फ्रीमध्ये आपण डाउनलोड करू शकतो, काही चार्जेस वगैरे पे करायची गरज नाही. त्यानंतर श्रीलिपीचे फॉन्ट आहेत, नंतर एम एसचे फॉन्ट आहे, इन्फिनिटी फॉन्ट आणि डीजी फॉन्ट. हे इन्फिनिटी आणि डीजी हे पेड फॉन्ट आहे, हे कसे डाउनलोड करायचे ते पण सांगते. नंतर आहे इंग्लिश फॉन्ट. इंग्लिश फॉन्ट पण आपल्या चॅनलला अवेलेबल आहे, तुम्ही चॅनलला जाऊन व्हिडिओ बघू शकता, डाउनलोड करून घ्यायचे श्रीलिपी, गुगल फॉन्ट आणि इंग्लिश फॉन्ट. आणि मेन म्हणजे आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की श्रीलिपीचे फॉन्ट, एम एसचे फॉन्ट जे आहेत ते बऱ्यापैकी वेबसाईटला आहेत पण पूर्णतः भेटत नाही, तर मी तुम्हाला ते पण फॉन्ट देणार आहे. ते कुठे देणार, आपल्या टेलिग्राम चॅनलला पण दिले आहेत, तिथे टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथे फॉन्टचे फाईल ऑलरेडी मी अपलोड केले आहेत, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आता फॉन्टचा पार्ट झाला आपला क्लिअर. नंतर आपला पाच नंबरचा जो पार्ट आहे टेक्स्टचा. आता टेक्स्टमध्ये बघा आपण फॉन्ट ॲड केला पण टेक्स्टला इफेक्ट कसे द्यायचे हेच माहीत नाही आपल्याला, मग डिझाईन कशी करणार. तर बघा टेक्स्टला ते एम्बोसचा एक ऑप्शन असतो नाही का, त्यानंतर टेक्स्चरचा ऑप्शन असतो, म्हणजे कलरच्या ऐवजी आपण टेक्स्चर यूज केले फॉन्टला तर आणखी बेटर वाटतं टेक्स्ट. त्यानंतर शॅडो इफेक्ट आहे, इनर शॅडो आहे, बोल्ड टेक्स्ट कसा करायचा, इटॅलिक पण येते त्यामध्ये. नंतर टेक्स्टची अलाईन कशी ठेवायची. आपण फोटो ॲड केला समज एक डिझाईनमध्ये का पर्सनल ठीक आहे, पण आपल्याला टेक्स्टची अलाईनच माहीत नाही, कोणत्या साईडला लेफ्टला टेक्स्ट टाकायचं की राईटला टाकायचं. आपली डिझाईन जी बरोबर सुटसुटीत दिसायला पाहिजे ती वेगळीच भलती काहीतरी दिसते. तर त्यामुळे टेक्स्टची अलाईन काय ठेवायची हे पण आपण टेक्स्टच्या पार्टमध्ये बघणार आहोत. सोबतच आता आपला जो सा सहा नंबरचा पॉईंट आहे तो पण खूप महत्त्वाचा आहे, जो आहे फोटो एडिटिंगचा. तर फोटो एडिटिंग म्हणजे काय की आपण पोस्टर करताना आपल्याला फोटो एडिट काही काही केलेले असतात आणि कधी कधी कस्टमर न एडिट केलेलेच जातो आपल्याला, आपल्यालाच क्लीन वगैरे करावं लागतात. तर त्याचे चार्जेस तुम्ही एक्स्ट्रा घ्यायचे, कारण की फोटो एडिट केलेले नसते तर फोटोला बरंच एडिट करावं लागते आपल्याला. त्यानंतर आपण पोस्टरमध्ये ॲड केले तेव्हाच आपलं पोस्टर चांगलं दिसतं, त्यामुळे त्याचे चार्जेस तुम्ही एक्स्ट्रा घ्यायचे. फोटो एडिटिंगमध्ये काय घ्यायचं, पहिला जो मेन पार्ट आहे कस्टमरने फोटो दिले त्याला बघायचा एच डी आहे का ब्लर आहे. ब्लर असेल तर एच डी कसं करायचं, आता कोणता ॲप लागणार आहे आणि त्याचे सेटिंग्स काय ते पण तुम्हाला क्लासमध्ये सांगणार. पहिला झाला आपला फोटो एडिटिंगमधला फर्स्ट पार्ट झाला आपला फोटो इंजेस कसा इन्हान्स कसा करायचा, ठीक आहे. नंतर त्यामध्ये सेकंड पार्ट आहे तो चेहऱ्यावर पिंपल्स कसे रिमूव्ह करायचे. जर कस्टमरने फोटो दिला आणि चेहऱ्यावर जर पिंपल्स असले तर रिमूव्ह कसे वगैरे करायचे ते पण बघणार आहोत सविस्तर पूर्ण गोष्टी. त्यानंतर आपण बघणार आहे की चेहरा कसा स्मूथ करायचा, ठीक आहे. चेहरा स्मूथ कसा करायचा, चेहऱ्याला शार्पनेस इफेक्ट कसा ॲड करायचा, ऑइल पेंट इफेक्ट कसा ॲड करायचा, photo and photo black and व्हाईटमध्ये कसं कन्वर्ट करायचं आपल्याला, टेक्स्चर अँड क्लिअरिटीचा इफेक्ट कसा ॲड करायचा, हे सर्व गोष्टी आपण फोटो एडिटिंगच्या पार्टमध्ये बघणार आहोत. आता सोबत आपला सात नंबरचा पॉ पॉईंट आहे की बॅकग्राऊंड कसे रिमूव्ह करायचे. तर बघा बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, एक तर तुम्हाला वेबसाईटहून करता येईल आणि दुसरं मोडीपिकी ॲप असतात किंवा प्ले स्टोअरला वगैरे ॲप भेटतात, तिथून आपण करू शकतो. आता हे ॲप कोणते आहे, वेबसाईट कोणते आहे हे पण क्लासमध्ये सांगणार आहे. आता मी थोडक्यात तुम्हाला सांगते फक्त की आपण काय काय शिकणार आहे क्लासमध्ये. त्यामुळे आपले जे रेग्युलर व्हिडिओ येतील ते बघत चला आणि खूप सारा सपोर्ट करा आपल्या क्लासला. तुमच्या एडिटर मित्रांना पण आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला क्लास पोहोचला पाहिजे आणि त्यांना पण खूप साऱ्या गोष्टी शिकायला मदत होईल. जेवढं मला येते तेवढं नक्कीच मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेल. आता त्यानंतर आपला आठ नंबरचा जो पॉईंट आहे, आता आपण बॅकग्राऊंड पण करायचं शिकणार, फॉन्ट पण ॲड करणार. आता आपल्याला ज्या काही गोष्टी लागतील मटेरियल, जसं की शेप्स लागतील काही, कारण की मोबाईलमध्ये आपल्याला कॉम्प्युटरसारखे शेप्स क्रिएट करायला खूप टाईम लागतो आणि एवढं परफेक्टली होत नाही. सो त्यामुळे आपण डाउनलोड कसं करू शकतो शेप, नंतर शेप्स डाउनलोड केल्यानंतर पी एन जीज कसे डाउनलोड करू शकतो. जर आपल्याला सपोज एक झाडे लावा झाडे जगवा अशी काही ॲडव्हर्टाइजमेंटची एक डिझाईन आहे सपोज, ठीक आहे, पण आपल्याला त्यामध्ये झाड दाखवायचं आहे. आता आपण झाडाची पी एन जी कशी डाउनलोड करणार, तर त्यामध्ये पहिला पार्ट येणार मटेरियल कसं डाउनलोड करण्याच्यामध्ये पी एन जी कसे डाउनलोड करायच्या, बॅकग्राऊंड कसे डाउनलोड करायचे, सोबत शेप्स कसे डाउनलोड करायचे आणि बाकी जे काही लाईन्स वगैरे असतात गोष्टी लग्नपत्रिकेमध्ये आपण ॲड करतो, तिथले जे मटेरियल असतं छोट्या छोट्या गोष्टी जसं कळस झाले, डमरू वगैरे झाले, ते कसं डाउनलोड करायचं हे पण सविस्तर आपण मटेरियलच्या पार्टमध्ये बघणार आहोत. झाला आपला आठ नंबरचा पॉईंट पण क्लिअर.
त्यानंतर आपला नऊ नंबरचा जो पॉईंट आहे, कोणकोणते डिझाईन करून दाखवणार तुम्ही क्लासमध्ये. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आम्हाला डिझाईन लाईव्ह करताना पण बघायचं, म्हणजे आम्हाला पण एक आयडिया येईल कसं कसं कोणत्या कोणत्या गोष्टी ॲड करायच्या. तर बघा मी तुम्हाला क्लासमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी डिझाईन करून दाखवणार आहे. पहिली तर वाढदिवसाची, कारण की वाढदिवस म्हणजे त्यात ते कंपल्सरीच आहे, सगळेजण वाढदिवसाची डिझाईन करतात आणि चांगलं ट्रेंडिंगला पण असतात त्या गोष्टी. वाढदिवसाची डिझाईन करणार आहे, त्यानंतर लग्नपत्रिका करून दाखवणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला मी दाखवणार आहे वास्तुशांतीचं, नंतर निवडणूकचं एक दाखवणार आहे, जयंती उत्सवचं दाखवणार आहे, नंतर पुण्यस्मरणचं एक दाखवणार आहे आणि बऱ्याच काही डिझाईन ज्या असतील छोट्या मोठ्या त्या मी करून दाखवेल तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल की कसं क्रिएट करायचं. ठीक आहे. आणि त्यानंतर आपला जो दहावा पॉईंट आहे, जो की म्हटलं मी व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे, तो आता मी सांगते. दहाव्या पॉईंटमध्ये काय बघा, जसं जसं आपला क्लास समोर जाईल तसं तसं मी रोजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोड्या थोड्या जनरल गोष्टी सांगणारच आहे. पण सोबत आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, व्यावहारिक गोष्टीकडे आपण वळूया की कस्टमर कसे मिळवायचे पहिले तर, नाही का, की आपण डिझाईन तर करतो पण कस्टमर भेटत नाही, तो पण आपण पॉईंट पूर्ण एक्सप्लेन करू, चर्चा करू त्यावर सविस्तर. नंतर आपलं काम लोकांपर्यंत कसं पोहोचवायचं, आपल्या एरियामध्ये कसं कसं पोहोचवायचं, गावापर्यंत कसं पोहोचवायचं काम की आपण डिझाईन करत आहे. त्यानंतर कस्टमरला बोलताना कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची, कारण की आपलं बोलण्याच्या स्किलवर डिपेंड करतं कस्टमर आपल्याकडे नेक्स्ट टाईम येणार की नाही येणार. त्यामुळे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आपण कस्टमरला कसं बोलतो, कसं रिस्पेक्ट देतो, कसं हँडल करतो. सो त्यामुळे हे पण पार्ट आपला खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर एखादी नवीन डिझाईन आली आपल्याला करायला, आपण ती डिझाईन कधी केली नाही तर मग काय करायचं, कारण की आपण ऑलरेडी जे डिझाईन केले त्यावर आपला हात बसलेला असतो, आपण ते पटपट करून घेतो. पण जर एखाद्या वेळेस नवीन डिझाईन आली तर मग काय करायचं, हे पण आपण बघणार आहोत त्याच्यामध्ये व्यवहारिक गोष्टीमध्ये. नंतर डिझाईनचा रेट कसा ठरवायचा. आता बऱ्याच जणांकडे काही डिझाईनचा रेट असतो दीडशे दोनशे असा असतो, पण जर तुम्हाला खूप सारे फोटो आले त्याच्यामध्ये तर आपण दीडशे दोनशेमध्ये तर करून देणार नाही डिझाईन. सो ते डिझाईनचा रेट कसा ठरवायचा हे पण आपण बघणार आहोत आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी आपण आपल्या क्लासमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला स्किप नका करू, डेली रोजची व्हिडिओ बघत चला, खूप सपोर्ट करा आणि तुम्हाला जे ज्या गोष्टी समजल्या त्या मला कमेंटमध्ये विचारा, जेणेकरून मी दुसऱ्या दिवशी जो व्हिडिओ अपलोड करेल त्यामध्ये तुमच्या जे काही प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. आणि जर काही अडचण, जर तुम्हाला आणखीच्या व्यतिरिक्त काही शिकायचं असेल ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा, ते पण आपण शिकवण्याचा प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, आपल्या इन्स्टा पेजला पण फॉलो करा, कारण की इन्स्टा पेजला आपण जे व्हिडिओज अपलोड करतो, ज्या गोष्टी ट्रेंडिंगला असतात इन्स्टाला, यूट्यूबला, त्याचे आपण शॉर्ट्स व्हिडिओ पोस्ट करतो, तिथं पण नवीन नवीन टिप्स अँड ट्रिक्स शिकवत असतो. आणि सोबतच आपण इंस्टाग्रामला सुद्धा आपला कॅपकटचा क्लास लॉन्च केला आहे थर्टी डेजचा, तर कॅप इन्स्टा पेजला पण जाऊन फॉलो करा. आणि जर कॅपकटची लिंक वगैरे पाहिजे असेल तर कॅप इन्स्टाला जे व्हिडिओ अपलोड केले ते पूर्ण चेक करा तुम्ही, तुम्हाला सर्व सविस्तर गोष्टी समजतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आणखी नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून जा, तेव्हाच तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. तर धन्यवाद.